छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला आक्षेप असणाऱ्यांना महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची अस्मिता कधीही स्वीकारणार नाही. संभाजीनगर इथल्या सभेत नरेंद्र मोदी यांची घणाघाती टीका. विकासात खोडा घालणाऱ्या महाविकास आघाडीपासून सावध राहण्याचं आवाहन करत नरेंद्र मोदी यांनी शिवाजी पार्कच्या सभेत दिली मुंबईकरांच्या स्वप्नपूर्तीची ग्वाही. पेसा आणि भूसंपादन कायद्यांनी काँग्रेसनं आदिवासींना दिलेलं हक्क भाजपा हिरावून घेत असल्याचा राहुल गांधी यांचा आरोप. आदिवासींना प्रतिनिधित्व देण्यासाठी जातीनिहाय जनगणनेचा पुनरुच्चार. युवकांना मतदानाचा अधिकार देणाऱ्या काँग्रेसला संविधान रक्षणासाठी निवडून द्यावं, मल्लिकार्जुन खरगे यांचं आवाहन. केंद्रीय सहकार मंत्रालयानं राज्यातलं फायद्याचं सहकार क्षेत्र स्वार्थासाठी स्वतःच्या ताब्यात ठेवल्याचा Uddhav Thackeray यांचा आरोप. लोकसभेत विरोधकांच्या फेक नॅरेटिव्हला बळी पडलेली जनता यावेळी त्याची पुनरावृत्ती होऊ देणार नाही, Ajit Pawar यांनी व्यक्त केला विश्वास. आणि देशात संविधान वाचवण्यासाठी प्रयत्नशील असणाऱ्या महाविकास आघाडीला पाठिंबा देत असल्याची रिपब्लिकन एकता आघाडीचे निमंत्रक अर्जुन डांगळे यांची घोषणा. सारंग सर, चावरे सर, आपण पाहिलं आज नरेंद्र मोदी होते.